यानंतरची बातमी जालन्यामधून. जालन्याच्या पारड गावात शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी शेतकऱ्याचं आमरण उपोषण सुरू आहे. कर्जमाफी दिली नाही तर प्रत्येक आमदाराच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आमरण उपोषण करणार असा इशारा उपोषणकर्ते गणेश मंडपे यांनी दिला. उपोषणकर्त्या शेतकऱ्याची ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी भेट देखील घेतली आहे.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, नसता महाराष्ट्रात सर्व बाजूने सर्व आमदारांच्या घरासमोर शेतकरी आंदोलन चालू करतील. आपापल्या तालुक्यात, आपापल्या मतदारसंघात, आपापल्या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ह्या आंदोलनाची बाजू पोहोचली पाहिजे आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे. मी ठाम पद्धतीने आमरण उपोषणाला ह्याच ठिकाणी ह्याच गावात थांबणारे सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने पाठिंबा द्यावा.
जर या राज्य सरकारनं या उपोषणकर्त्याची मागणी लवकर मागणी नाही केली तर नक्कीच आम्हाला या गोष्टीचा विचार करावा लागेल. मी आज आत्ताच धनंजय मुंडे साहेबांच्या स्वीय सहाय्यकाशी सुद्धा बोललो आणि वडेट्टीवार साहेबांना मी आता बोलणार आहे आणि या सगळ्या व्यथा सांगून कुठंतरी याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना हेक्टरी लाखापेक्षा जास्त तात्काळ मदत दिली पाहिजे, हीच अशी आमची सर्वांची मागणी आहे.